फक्त वाटीभर साखरेपासून अशी तोंडात टाकताच विरघळणारी साखरेची बर्फी आणि शेंगदाण्याची चक्की एकदा नक्की ट्राय करा. तर बघा, अगदी कोणालाही जमेल अशी ही बर्फी आहे. यासाठी कोणत्याही प्रकारचा पाक करायचा नाही, अगदी सहजपणे होईल अशी ही बर्फी आहे. त्यासाठी मी 2 वाट्या शेंगदाणे काढले आणि ते असे खरपूस कढईमध्ये भाजून घेतले. शेंगदाणे हे बारीक गॅसवर भाजून घ्यायचे, म्हणजे ते खरपूस होतात आणि जास्त काळेही पडत नाहीत. त्यानंतर बघा, एका सुपामध्ये हे सर्व शेंगदाणे भाजलेले काढून घेतले आणि त्यानंतर त्याच्यावरची टरपाले काढण्यासाठी मी घरातीलच वरवंटा असा घेऊन त्याने असं प्रेस करून घेतलं, म्हणजेच त्यावरील सर्व कवर निघते. तुम्हीही असे नक्की ट्राय करा, नाहीतर शेंगदाणे हातावर घेऊन असे चोळले तरी त्यावरील टरपाले निघतात. त्यानंतर सुपाने असे टरफाले पाकडून बाजूला करून घेतले. त्यानंतर ताटामध्ये ह्या शेंगदाण्याच्या डाळी काढून त्यामध्ये राहिलेले जे काही बारीक शेंगदाणे होते आणि ज्यांना टरफाले होते असे शेंगदाणे बाजूला काढून घेतले, म्हणजे त्यामध्ये अजिबात असे टरफाल्याचे शेंगदाणे ठेवले नाहीत. जर टरफाल्याचे शेंगदाणे असतील तर आपली बर्फी ही पांढरी न होता लाल कलरची होते, ती पांढरी शुभ्र होत नाही. त्यानंतर बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व शेंगदाण्याच्या डाळी बारीक करून घेतल्या. हे शेंगदाण्याचे कूट करताना अगदी बारीक करून घ्यायचे आहे. अगदी गव्हाचे किंवा ज्वारीचे पीठ जसे बारीक असते ना, तसेच आपल्याला शेंगदाण्याचे कूट हे बारीक करून घ्यायचे आहे. तरच बघा तोंडात विरघळण्यासारखी अशी बर्फी तयार होते. अगदी जशी मार्केटमध्ये बर्फी मिळते ना, तशीच ही बर्फी तयार होते. त्यासाठीच बघा आपल्याला शेंगदाण्याचे कूट हे बारीक करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता कसे पांढरे शुभ्र असे शेंगदाण्याचे कूट तयार झाले आहे. त्यानंतर एका ताटाला असं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला बर्फी तयार करायची आहे, म्हणजेच ताटाला बर्फी चिकटणार नाही. त्यानंतर बघा, आपल्याला गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये फक्त 1 वाटी साखर घालायची आहे आणि ज्या वाटीने आपण साखर घेतली आहे त्या वाटीनेच अर्धी वाटी असं पाणी घालायचं आहे आणि हे मिश्रण अगदी एकसारखं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. जोपर्यंत साखर त्या पाण्यामध्ये विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण एकसारखं हलवून घ्यायचं आहे. ही बर्फी तयार करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचा पाक करायचा नाही, फक्त या पाण्यामध्ये आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची आहे आणि ती विरघळण्यासाठी आपल्याला बारीक गॅस करायचा आहे आणि त्याच्यावर ही साखर एकसारखी हलवून अशी आपल्याला विरघळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता कढईमध्ये कसं साखरेचा फेस तयार झाला आहे. त्यानंतर या मिश्रणामध्ये आपल्याला 2 चमचे इतके तूप टाकायचे आहे. तूप टाकल्याने बर्फी ही मऊसूत होते आणि बघा बर्फी ही कडक होत नाही. आणि असा फेस आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ते बारीक केलेले कूट टाकून घ्यायचे आहे. कूट टाकून झाल्यानंतर हे मिश्रण एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे. त्यामध्ये कुटाच्या गाठी होऊन द्यायच्या नाहीत, त्यासाठी आपल्याला हे मिश्रण एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे आणि बारीक गॅसवरच आपल्याला हे सर्व करायचं आहे. त्यानंतर बघा 1-2 मिनिटांसाठी आपल्याला कढई ही गॅसवर ठेवून अशीच आपल्याला एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कढईला असा थोडा थोडा फेस तयार होत आहे आणि हे मिश्रणही घट्ट होत आहे. त्यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकायची आहे, जर तुम्हाला वेलची आवडत असेल तर. 1-2 मिनटं आपल्याला हे मिश्रण घट्ट होईपर्यंत, म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा प्रकारे होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे मिश्रण कसं घट्ट व्हायला लागलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये असे बुडबुडे तयार व्हायला लागले आहेत. आणि बघा अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण झाल्यानंतर ते 1-2 मिनटं असं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, म्हणजेच ते व्यवस्थित असं एकसारखं तयार होतं. त्यानंतर गॅस बंद करून आपण ज्या ताटाला तूप लावलं होतं त्यामध्ये हे मिश्रण आपल्याला ओतायचे आहे. तुम्ही पाहू शकता हे किती पातळ दिसत आहे, पण हे अगदी 5 मिनिटांमध्ये हे घट्ट व्हायला लागतं आणि हे घट्ट व्हायच्या अगोदरच आपल्याला हे मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर ताट असं गोल गोल फिरवून सर्व बाजूनी हे असं एकसारखं असं फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक 5 मिनिटांसाठी हे मिश्रण आपल्याला असंच ठेवायचं आहे. त्यानंतर हे घट्ट व्हायला लागतं आणि त्याच्यावर आपल्याला घरात जे ड्रायफ्रूट असतात ते खिसून टाकायचे आहेत. मी याच्यावरती 2 बदाम खिसून टाकले आहेत आणि ते खिसतानाचा व्हिडिओ माझ्याकडून चुकून डिलीट झाला आहे. त्यानंतर बघा एक 5 मिनिटांनंतर हे मिश्रण जसं घट्ट व्हायला लागतं त्या अगोदरच आपल्याला ह्याच्या अशा वड्या म्हणजेच बर्फ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जशा आवडतात त्या आकारामध्ये तुम्ही याच्या बर्फ्या तयार करून घ्यायच्या आहेत.
तुम्ही अगदी नवीनच करणार असाल तरीही अगदी न चुकता तुम्हाला ही जमेल अशी ही बर्फी तयार करण्याची रेसिपी आहे. जर तुम्हीही उपवासासाठी असं काही तर नवीन ट्राय करणार आहात तर अशी बर्फी एकदा नक्की ट्राय करा. तुमच्या घरातील लहान मुलांना तसेच मोठ्या माणसांना देखील ही बर्फी खूप आवडेल आणि उपवासासाठीही असा एक नवीन पदार्थ तयार होईल. तर बघा, अशी अर्धी वाटी शेंगदाण्याची डाळ शिल्लक राहिली होती, मग त्याची मी अशी चिक्की तयार करणार आहे आणि त्याची ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्या अगोदर बघा, मी एका ताटाला असं तूप लावून घेतलं. तर बघा, अशी छान अशी चिक्की तुम्ही गुळाची खाल्लीच असेल, पण अशी साखरेची आणि शेंगदाण्याची चिक्की एकदा नक्की ट्राय करा. त्यासाठी बघा, त्याच कढईमध्ये एक 2 चमचे तूप टाकून घेतले आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जेवढ्या शेंगदाण्याच्या डाळी टाकणार आहोत तेवढीच साखर आपल्याला घ्यायची आहे. माझ्याकडे अर्धी वाटी शेंगदाण्याच्या डाळी होत्या, त्यासाठी अर्धी वाटीच एवढी साखर घेतली आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला अजिबात असं पाणी वापरायचं नाही. पाणी न टाकता त्याऐवजी आपल्याला 2 चमचे इतके तूप टाकायचे आहे आणि त्यामध्ये ही साखर अशी विरघळून घ्यायची आहे. ही सर्व प्रोसेस आपल्याला बारीक गॅसवर करायची आहे. जर आपण हाय फ्लेमवर ही साखर जर विरघळून घेतली तर ही साखर विरघळत नाही आणि ती करपून जाते. त्यासाठी लो फ्लेमवर आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता, कढईला पूर्वीचे जे चिकटले होते ते थोडेसे काळसर व्हायला लागले आहे आणि साखरही विरघळायला लागली आहे. त्यानंतर बघा, अशा प्रकारे ही साखर अशी विरघळलेली आहे. एक 5 मिनिटांसाठी ही साखर अशी विरघळून घ्यायची आहे. साखर ज्या वेळेला विरघळते त्यावेळी असा चॉकलेटी कलर येतो. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हे जसे गुळाचे मिश्रण तयार होते तसे साखरेचे मिश्रण तयार झाले आहे. अगदी गुळासारखेच याची प्रोसेस आहे. त्यानंतर बघा, असा गडद चॉकलेट तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याच्या डाळी टाकायच्या आहेत आणि हे मिश्रण अगदी एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे. म्हणजेच सर्व डाळींना ही साखर अगदी एकसारखी लागेल आणि ही प्रोसेस अगदी पटपट करायची आहे, नाहीतर हे मिश्रण घट्ट व्हायला लागते. त्यानंतर गॅस बंद करून आपल्याला ज्या ताटामध्ये तूप लावले होते त्यामध्ये हे मिश्रण आपल्याला काढायचे आहे. तुम्ही पाहू शकता, हे मिश्रण अगदी सहज आणि लवकर घट्ट तयार होते. आणि यानंतर हे मिश्रण ताटात काढल्यानंतर आपल्याला हे एकसारखं असं पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, हे अगदी 2 ते 3 मिनिटातच हे घट्ट व्हायला लागतं.
आणि कडक अशी चिक्की तयार होते. त्यानंतर ही चिक्की व्हायच्या अगोदरच आपल्याला ह्याचे असे आपल्याला जशा शेपमध्ये हे चौकोनी तुकडे करायचे आहेत तसे तुकडे करून घ्यायचे. अगदी 2 ते 3 मिनिटातच हे मिश्रण अगदी घट्ट व्हायला लागते. त्यासाठी पटपट आपल्याला ह्याच्या अगोदर तुकडे करून घ्यायचे आहेत. म्हणजेच असे चाकूने त्यावर असे मार्क करून घ्यायचे आहेत, तरच ती बर्फी योग्य आकारामध्ये तयार होते, नाहीतर तिचे तुकडे व्यवस्थित होत नाहीत. तर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण किती घट्ट झाले आहे. आणि अशी गुळाची चक्की जशी करतो ना तशी चक्की ही साखरेपासूनही बनते आणि तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. तर बघा, तोंडात टाकताच विरघळणारी ही शेंगदाण्याच्या कुटाची साखरेपासून बनवलेली बर्फी आणि साखरेची शेंगदाण्याच्या डाळीपासून बनवलेली शेंगदाण्याची चक्की. तर अशी बर्फी आणि चक्की तुम्ही एकदा उपवासाला नक्की ट्राय करा. तर बघा, उद्याच महाशिवरात्रीचे व्रत आहे आणि त्यासाठी तुम्ही अशी बर्फी आणि शेंगदाण्याची चक्की नक्की करा आणि तुमच्या घरातल्यांना खाऊ घाला. अगदी पहिल्या प्रयत्नातच अशी छान अशी बर्फी तयार होते आणि न चुकता न कोणताही पाक करता अगदी सहजपणे ही तयार होते. आणि त्यानंतर बघा, शेंगदाण्याची बर्फी जशी सोपी आहे तशीच शेंगदाण्याची चक्कीही खूप साधी सोपी आहे. अगदी पहिल्याच प्रयत्नात व्यवस्थित अशी तयार होते. तर ही नक्की ट्राय करा आणि जाता जाता तेवढे चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरही प्रेस करा. शेंगदाण्याची बर्फी ही तर तयार झाली आहे. तर बघा, शेंगदाण्याची चक्की कशी तयार झाली आहे. गुळाच्या चक्कीलाही मागे टाकेल अशी शेंगदाण्याची ही साखरेपासून बनवलेली चक्की तयार झाली आहे आणि ही चक्की अगदी तोंडात टाकताच विरघळते आणि खायलाही अगदी खूप छान लागते. तर तुम्ही एकदा अशी साखरेपासून बनवलेली शेंगदाण्याची चिक्की नक्की ट्राय करा आणि जाता जाता तेवढं चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पहा. बाय.